Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. इंडियन म्युझिकल क्लब प्रस्तुत "गाता रहे मेरा दिल"च्या अठ्ठावीसव्या संगीत पर्वात या शतकातील महानायक असे गौरवोद्गार ज्यांच्याबद्दल काढले जातात त्या बिग बी अर्थातच अमिताभ बच्चन यांच्यावरील निवडक गाण्यांचं सांगीतिक मैफिलीला रसिक श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. निगडी प्राधिकरणातील ग दी माडगुळकर नाट्यगृहात रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राखी झोपे यांची निर्मिती संकल्पना आणि अनिल झोपे यांच्या उत्तम अशा संयोजनातून या विशेष सांगीतिक मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते हिरामन राठोड, दिलीप काकडे, जयराम शर्मा, किरण वाघेरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आषाढी एकादशी निमित्त अभंग आणि कानडा राजा पंढरीचा या भक्तिरचनेने मैफिलीचा प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर अमिताभ बच्चन यांच्यावरील एका भावपूर्ण कवितेचे सुंदर अभिवाचन करण्यात आले. विजय किल्लेदार, भारती किल्लेदार, अनिल झोपे, श्यामकुमार माने, वैशाली रावळ, मनोज येवले, तरुण कुमार, श्रेया दास, अदिती खटावकर, माधव पोद्दार, पंकज श्रीवास्तव, राजेंद्र गावडे, दीपक निस्ताने, संदीप पाचारणे, विवेक सोनार, डॉक्टर गणेश अंबिके आणि अमित पांचाळ या गायक कलाकारांनी आपल्या एकल आणि युगल स्वरातील सादरीकरणातून अमिताभ यांच्यावर चित्रित झालेल्या वेगवेगळ्या मूड्समधील गाण्यांचे अप्रतिम सादरीकरण करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. जवळपास असे गाण्यातला वन्स मोरची दाद मिळत असल्याने गायक कलाकारांनी जीव ओतून सादरीकरण केले. छूकर मेरे मन को कब के बिछड़े कभी कभी मेरे, देखा एक ख्वाब तो ओ साथी रे, जाने कैसे कब कहाँ, नीला आसमां तुम भी चलो मंजिलें अपनी जगह, प्यार पे दिल पे तेरे मेरे मिलन की रिमझिम गिरे सावन, आज रपट जाए तो एक रोज़ मैं तड़प कर आती रहेगी बहारें, आदमी जो कहता है सारा ज़माना दिल लगी ने दी हवा, बने चाहे दुश्मन समंदर में नहा के सलाम इश्क, अशा एकाहून एक सरस गीतांनी मैफिल रंगली असताना डॉन या चित्रपटाच्या शीर्षक गीताचे सादरीकरण एवढे दमदार होते की श्रोत्यांनी उत्स्फूर्तपणे नाच करून त्याला प्रतिसाद दिला. आदमी जो कहता है शीळ वाजवून सादर केलेले गीत रसिकांना भावले तर मच गया शोर सारी नगरी मेचा आनंद रसिकांनी शिट्ट्या टाळ्यांच्या गजरात लुटला. वास्तवात पती पत्नी असलेल्या किल्लेदार दाम्पत्याने सादर केलेले परदेसिया या युगलस्वरातील गीताने मैफिलीला सफलतेचा आयाम प्राप्त करून दिला. ना ना नाना रे या द्वंद्व गीताच्या जोशपूर्ण सादरीकरणाने मैफिलीचा समारोप करण्यात आला. इंडियन म्युझिकल क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी संजय, दीपक, प्रशांत, निखिल संयोजनात परिश्रम घेतले. अमित पांचाळ यांनी अतिशय सुंदर असे निवेदन केले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.